जसं आपण एक्सरे काढले ना, डॉक्टरकडे गेलो, मग डॉक्टरकडनं आता घरी आलो. फ्रॅक्चर झालंय ना?
हो, फ्रॅक्चर झालाय. तर आता डॉक्टरनी सांगितलं किती 21 दिवस पूर्ण रेस्ट घ्यायचा आहे. काही समजत नाही, पण बघू आता महाकाल बाबांवरती सगळं सोडूया, होईल जे होईल. बघा, आपल्याला सजेस्ट केलेलं आहे आईस पॅक बद्दल, तर आपण ते पण दुपारी मागून मी ठेवलेलं की संध्याकाळपासून स्टार्ट करणार, पण आता डॉक्टरला याचा काहीच उपयोग नाहीये.
ते हा उपयोग नाही. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा अपडेट काय आहे स्नेहा, पाहायचं दाखव.
आजचं काय म्हणजे दुखते आता, आणि आज हॉस्पिटल बंद आहे जे आपण डॉक्टरकडे जातोय, तर त्याही उद्या आपल्याला बोलवलेलं आहे.
हा
तुम्ही बघू शकता पुन्हा ब्लॅक होत चाललेला आहे आणि स्वेलिंग पण अजूनपर्यंत आहे तशीच आहे.
हो
तर थोडा पेन होते मला, चालता नाही येत, फक्त मला असं उभं राहून जसं आपण नॉर्मली चालतो तसं चालता नाही येत, आणि जेव्हा पण मी उभी वगैरे राहते तर दुखते ते जास्त.
हो हम्म हम्म
तर डॉक्टरनी तसं सांगितलेलं की 4 ते 5 दिवस तुम्हाला आराम करायचा आहे म्हणून. तर आज किती तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे आजचा.
हां,
पण स्नेहाचा तुम्ही चेहरा बघू शकता, पूर्ण उतरलाय, असं स्वेलिंग असं झालेलं आहे चेहरा.
स्वेलिंग आणि हां हो. तर आता हे बघा एवढे सारे ऑर्डर आहेत, तर आता मी काय करणार आहे, बसून बसून ॲड्रेस टाकणार आहे प्रत्येक याच्यावर, तेवढं तरी करू शकते ना.
तर हा का नाही करशील ना, काय नाही, तू काम रुकना नाही चाहिए.
<laughs> काम नाही थांबलं पाहिजे, बरोबर आहे.
तर एवढे एवढे सारे ॲड्रेस टाकायचे आहेत आता आम्हाला.
जर दुसरं काय काम असतं तर
आणि पुन्हा आता ही पॅकिंग पण 2-4 आलेले आहेत, ते पण आता पॅकिंग करून घेतो. आणि हा, ज्याला कोणालाही आमच्याकडनं मसाला हवा असेल आणि कोलंबी पापड हवे असतील, याला कोलंबी क्रॅकर्स बोलतात, तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून आमच्याकडनं कोलंबी क्रॅकर्स आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. तर चला आता कंटिन्यू, आता पटापट आपण जे काही जे कोलंबी पापड आम्ही पॅक केलेले आहेत ते पटापट आपण त्याच्यावरती ॲड्रेस टाकूया आणि मग नंतर रेसिपी. स्नेहा, सानूला स्पेशली माझ्या हातचं चिकन खायचं आहे.
हां, चिकन खायचं आहे. हो, ती तर फॅन झाली पप्पाच्या आता जेवणाची, खरंच.
आणि तुम्हाला सांगून ना खोटं वाटेल, रात्री झोपता वेळे माझ्या कानामध्ये बोलत होती, पप्पा तुम्ही जेवण कसला भारी बनवले.
झोपताना अरे हा, किती भारी, तिला आवडला.
खतरनाक ना. मला एवढं भारी वाटलं ना का, म्हणजे सानू म्हणजे झोपता वेळे माझ्या कानामध्ये येऊन बोलली ती का पप्पा तुम्ही किती भारी.
हा, तिला आणि आवडते की तुम्ही जेवण मध्ये कसं एक असते ना मुलांचा पण टेस्ट चेंज होते, तर तिला आवडलंय ते, म्हणून ती पप्पांच्या मागे लागली की मला चिकन खायचे तुमच्या हाताचं.
हा हा, तर आज तिच्यासाठी स्पेशल, म्हणजे आमच्या तिघांसाठीच, पण तिची फरमाईश आहे चिकन बनवायची.
हो.
तर आज मी माझ्या हाताने चिकन बनवणार आहे.
तर आता आपण ना हे करणार आहोत, काय बोलतात आता, मसाले ॲड्रेस टाकणार आहोत.
ॲड्रेस मसाला अजून बाकी आहे रात्री, कारण ती आपली जी सिलिंगची मशीन आहे ना ती खराब झाली, तर त्याच्यासाठी ती काम करायला गेली.
अरे मसाला पण पॅकिंग आहे, भरपूर ऑर्डर आलेले आहेत. सारखी सारखी रिपेअर करून खराब होते ना पण,
नाही, त्याला सांगितलं काय करशील ते फायनल कर, ओरिजिनल पार्ट टाकायचं तर ओरिजिनल पार्ट टाक त्याच्यामध्ये, नाहीतर नवीनच घेऊया.
नाही तर नवीनच घेऊ आपण ना.
तर आता कसं आहे बघा, माझे आता किती आपण कधी इथे गेले 14 तारखेपासून माझ्या पायाला लागला.
हल्दीला गेलेलो त्या दिवशी.
14 तारीख, तर 14 आणि आज आहे 18, म्हणजे आज चौथा दिवस आहे.
हम्म. हम्म.
आणि कसं आहे ना, असं जेव्हा पण काय कधी तरी बघा आपण आजारी असतो तेव्हा आपल्याला फील होते ना की आपले जे जवळचे असतात, आपले घरातले असतात, त्यांनी आपल्याला विचारायला पाहिजे.
हम्म.
पण नेहमी मी फील केलेलं आहे, जेव्हा पण आपल्याला काय होतं ना तेव्हा आपल्याला कोण नाही विचारत.
हा, हे तर नक्की खरं आहे.
खरं आहे, कोणच नाही विचारत, पण जेव्हा आपलं चांगलं होतं ना तेव्हा आपले सगळे लोक विचारतात.
हम्म.
तर याच गोष्टीपासून आम्ही शिकतोय. हे खूप वेळा झालेलं आहे.
आम्ही ते पहिलेच अंदाज आम्ही पहिलाच अंदाज घेतलेला, ही दुनिया ना मतलबी आहे.
तर आता
तर हे मतलबी दुनियामध्ये ना जोपर्यंत माणसाला काही आपल्याला समोरून काही भेटत असेल ना तोपर्यंतच आपल्याला विचारतोय. आणि भेटायचं एकदा बंद झालं आणि तुम्ही पण तुमच्या लाईफमध्ये कितीतरी असं म्हणजे एक्सपिरियन्स घेतला असेल, जर तुमच्याकडनं जर कोणाला काही भेटत असेल तरच आपल्याला विचारतं.
आणि अजून एक मी तुम्हाला हो
एकदा ते भेटणं बंद झालं ना का कोण नाही काही विचारत.
कोण नाही विचारत. आणि असं नाही आहे की प्रत्येकाची फॅमिली अशीच असणार. जसं आम्ही आमचा आमचा एक्सपिरियन्स शेअर करतो.
हा.
आणि अजून एक गोष्ट, मी माझे घरातले बद्दल भरपूर मी बोललेल बघा, लव्ह स्टोरीबद्दल भरपूर बोललेल, मम्मीबद्दल स्पेशली बोलले.
हा, लव्ह स्टोरीमध्ये. हा,
पण हल्ली असं झालेलं ना की आता मी बघते, पहिले मी आजारी असायची ना, मम्मी 5-5 दिवस माझ्याकडे राहायची. आत्ताची म्हणजे कोरोना टायमिंगचा मी गोष्ट, बापरे फोन करायची, इतका फोन करायची नुसती, म्हणजे ना रडायची की बेटा क्या हुआ है क्या हुआ.
5 दिवस काय नुसतं समजलं ना, डोका जरी दुखतंय तरी किती हजार फोन करायचे.
आणि आत्ता मी सांगते, कालपासून मी सांगितलेलं आहे. तर काल मला बोलली बेटा मी उद्या येते, हां मी बघते, मी येईल तुला बघायला.
हम्म.
तर एक फोन आला, तिने फक्त हालचाल विचारला आणि त्याच्यानंतर फोनच नाही केलेला आहे. म्हणजे मला फील होते की गोष्टी हळूहळू बदलतात.
हम्म.
तुम्ही विचार करायला अरे हे काय आता मम्मीची तर एवढी तारीफचे फुल बांधत होती, आता काय झाला.
<chuckles>
पण बघा जे रियालिटी आहे ते मी सांगते, कारण मला ते कुठे ना कुठे फील होते की पहिलेच्या गोष्टी खूप वेगळ्या होत्या. आणि आता ना जेव्हापासून आपला यूट्यूब चॅनल चालायला लागलेला आहे आणि आपण ग्रो करतोय, तर कुठे ना कुठे ना सगळे जे रिलेशन आहेत ना ते काय माहीत का मला समजतच नाही की का तसं वागतात, की मी चेंज झाली आहे.
हम्म.
पण मला हे माहिती की मी आहे तशीच आहे, माझं प्रेम तसंच आहे जागेवरती.
आपण नाही, आपण ज्या हो. आपण किती जणांची रिस्पेक्ट करतोय सोबत हे.
हेल्प पण करतो प्रत्येक गोष्टी, काय लागलं मी सगळी गोष्टी करतात.
हा.
एक मुलीनी जसं वागलं पाहिजे आई वडिलांसाठी, मी तसं वागते. पण कुठे ना कुठे ना काहीतरी कमी पडते, मला समजत नाही काय. आज मला वाटते की ते शेअर करावा, कारण आज थोडा कसा मला गरज आहे. बघा कसं असते ना, जेव्हा ना आपण दुःखात असतो ना तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपली आई जवळ असावी. प्रत्येक मुलीला वाटत असेल तर मला पण वाटते आणि मला वाटत होतं ना कालपासून.
हा, वाटत होतं कालपासून. पण तू कशाला चिंता करतेस, मी आहे ना.
तर हां ते पण बघा ना, प्रत्येक गोष्टीचा काहीतरी रिझन असते. आता ते जर झालं नसतं तर मला तुमची किंमत नसती कळाली असती, समजली असती का मला?
हम्म.
तुम्ही आता माझी किती काळजी करतात. म्हणजे प्रत्येकाच्या लाईफमध्ये ना नवरा खूप इम्पॉर्टंट असते की तो कसा वागतोय.
स्टार्टिंग असतात की खराब दिवस गेले, ठीक आहे, पण आता खूप गोष्टी चेंज झाल्या, बरोबर ना?
आता
आता मी एकटी नाही आहे की म्हणून पण एखाद्या मम्मी तसं वागत असेल की आता तुम्ही मला भरपूर जीव लावतात, तसं पण होत असेल की बाबा आता तुझा नवरा इतका करतो तर काय गरज आहे, मी कशाला येऊ, तुमचा तुम्ही बघा.
पण मम्मीला अजूनपर्यंत हे माहिती नाही ना का मी घरातली कामं पण करते ते.
हा, ते नाही माहिती आहे, बघतील तेव्हा कळेल की हा आता बरोबर आहे ना.
ते कुठं माहिती आहे, जेव्हा व्हिडिओ बघतील तेव्हा तेव्हा कळेल.
आता तुम्हाला माहिती आहे की मला घर एकदम क्लीन, आता तुम्ही बघू शकता घर, मी आजारी तरी घर एकदम चकाचक आहे. हे सगळं याई सगळं केलेलं आहे. काही म्हणजे असं फील नाही होत की तू आजारी, तू बस, मी सगळं करतोय.
शेवटी किती काय झाला ना तरी बघा, किती का नाही होते, नवरा बायकोचा आणि बायको नवऱ्याची असते, म्हणजे हेच दोघं जण सपोर्ट करणार एकमेकांना.
हो, हे सगळे लोक
असे घरातले फॅमिली बिमिली काय नाही असतील असं नाही, आमच्यासोबत कोण नाही म्हणून तू दुसऱ्यांच्या सोबत पण कोण नसणार असं नाही बोलत. असतील असे ते 100% मधनं फक्त 5%, बाकी 95% असेच असतात रिश्ते घरातले.
एखाद्याची आणि एखाद्याची फॅमिली बघा किती चांगली असते ना, सोबत राहतात सुखात दुखात.
हा नाही, आपण बघितलं सुद्धा आपल्या डोळ्याने कितीतरी वेळ.
नाही, आमचं तर तसंच झालंय, काय माहित प्रत्येक रिलेशन खराब झालंय ते आता आम्हाला नाही माहिती. आपण ग्रो करतोय, उलट ग्रो करतोय तर तेव्हा सगळे चांगले बोलत होते, दुःखातच कोण विचारत नाही ना, तेव्हा मला खूप फील होते या गोष्टी, म्हणून मी भरपूर हे करते,
हा. अरे पण मी स्नेहा तुला किती वेळा सांगितलंय, हेच दिवस नंतर आठवण ठेवायचे, विसरायचं काही नाही.
आठवून ठेवायचा. कारण कसं आहे ना,
प्रत्येकाचं टायमिंग आहे, प्रत्येकाचा दिवस आहे.
फक्त बघा ना आपण नाही ठीक होणार ना, पण हे काहीतरी सबकसाठीच हे गोष्टी होतात, हे मला समजलेलं आहे.
तू आता तू कायमची आजारी राहणारच का? नंतर ठीक होणार आहे ना. हा मग.
आता बघा फक्त आपले प्रसाद दादा आहेत, त्यांनी आपल्याला कॉल केला, विचारला, YouTube family आहे, मेसेज करतात पर्सनल बिझनेस नंबरवरती, केअर करा तिची, खूप सारे कमेंट्स आले.
हा, आपली YouTube फॅमिली आहे. एक ताईनी सांगितलं का तिला भरपूर म्हणजे केअर करा, असे भरपूर ताई, भरपूर सारे कमेंट्स पण आले आणि पर्सनल नंबरवरती मेसेज सुद्धा करताय का स्नेहाची काळजी करा.
Thank you so much तुम्ही.
तर आम्हाला सांगण्याचं तरी एवढंच आहे, आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये फक्त आपले जे आपले सबस्क्रायबर म्हणजे आम्ही ज्यांना आम्ही फॅमिली बोलतो तेच आम्हाला विचारतात आणि प्रसाद दादा, बस, दुसरं कोणच नाही विचारत.
आणि फक्त दुसरे जरी विचारत असतील तर ते वरचा वरचा कशी आहे हे कर, कोणीच नाही विचारलं ना.
कोणी विचारलंय सांग ना आजपर्यंत?
आता मी सगळेच बघतात हो,
का व्हिडिओ कोण बघत नाही का? उलटा मज्जा वाटत असेल, पण ते जाऊ दे ना, सर्व दिवस सारखे नसत.
प्रत्येकाचा काय ना काय होते, ठीक आहे. आपण पण जेव्हा बोलतात ना गोष्टी प्रत्येकाचे एकसारखे नाही राहत, ठीक आहे, आपण आपल्या कामाला लागूया, जाऊ दे, कारण हे गोष्टी घेऊन बसणार ना तर अजून डिमोटिवेट होते.
पण
मी माहिती ना किती टेन्शन घेते.
नाही, डिमोटिवेट व्हायचा प्रश्नच काय आहे ना, आपला टाइम खराब आहे, आपले बोलता ना किस्मत खराब नाही, आपल्यासोबत युट्यूब फॅमिली आहे.
मग आपले महाकाल बाबा पण आहे.
1.5 लाख युट्यूब फॅमिली आपल्या सोबत उभी आहे.
नाही ना, वेगळंच वाटते, काहीतरी चांगलंच नाही वाटत आता, कारण मला माहिती की मी चालू नाही शकत प्रॉपरली, तर ते नुसतं डोक्यात येते की कधी ठीक होणार आहे, कधी मी डे टू डे लाईफमध्ये जगणार.
अरे माणसाची, मला असं वाटतंय माणसाची घरी खरी गरज ना जेव्हा माणूस आजारी पडतोय बोला त्यावेळेसच गरज असते.
एक लक्षात ठेवा, असं नका समजू का तुम्ही आजारी नाही पडणार, तुम्ही पण आजारी पडणार आणि तेव्हा पण तुम्हाला कुठे ना कुठे वाटेल का अश्विनी आणि स्नेहाने कॉन्टॅक्ट नाही केला, कारण प्रत्येकाचा हिसाब होतोय हे लक्षात ठेवा.
ते तर आहे.
आम्ही एवढाच बोलणार, प्रत्येकाचा हिसाब होतोय आणि प्रत्येकाला, कारण सगळे व्हिडिओ बघतात.
पण माझं नेचर कसं खूप इमोशनल आहे, मी अटॅच होते पटकन, माहिती आहे ना तुम्हाला. मोस्टली माझ्या घरातून जर काय झालं ना पटकन मी रडणार, रात्रभर झोपणार नाही असं. पण आता मला समजलंय काय जास्त इमोशनल व्हायची गरज नाहीये. आपलं आपण बघायचा, मुलगा, आपली मुलं आणि आपला नवरा बस, आणि युट्यूब फॅमिली तर आहेच, आणि आपले प्रसाद दादा आहेत, आणि कोणच नाहीये खरंच कोण आहे.
मग आणि महाकाल बाबा आहेत ना, कालो के काल महाकाल बाबा.
महाकाल बाबा तर माझे बाबाच आहे. मी तर नेहमी बाबांशी बोलत असते, झोपताना बोलते, जेव्हा मला वाटते तेव्हा मी बोलून घेते आणि विसरून जाते. जे होईल ते बाबा बघणार. आता बस झाला, आपल्या कामाकडे आपण लक्ष देऊया, जे होईल ते चांगलं होईल बस ना.
बरोबर आहे. पण एक लक्षात ठेव, तुला अजूनपर्यंत मी हे सांगते, जे दुःखामध्ये आपण दिवस काढलेत ना ते कधीच विसरायचं नाही.
हा. आणि हा ना,
सुखामध्ये सगळे येतात, दुःखामध्ये कोण नाहीत. जो दुःखामध्ये आपल्या सोबत येतोय ना तोच खरा माणूस असतोय.
ते तर कधीचा फील झालेला आहे आपल्याला.
फील झालेलं आहे, पण तू कधी कधी इमोशनल होतेस ना आणि मग सगळं विसरून देतेस.
मी होते ना,
तर मी माझं बोलण्याचं तात्पर्य एवढंच, कधीच नाही विसरायचं. अरे आपले जे आपल्या दुःखामध्ये आपण वाईट काली आपण दिवस काढले ते जर विसरलो आपण तर त्या समोरच्या माणसाला कदर नाही होणार आपली, हे लक्षात ठेव.
कदर नाही होत, बरोबर आहे, तसंच तर आहे ना.
तर हे दिवस कधीच नाही विसरायचे आणि विसरणारच नाही. मी असा माणूस आहे ना, एकदा माझ्या माइंडमध्ये बसला ना का मग तो शेवटपर्यंत तसंच, माहिती आहे ना तुला.
हा, तुमचं नेचर खूप बोलतो ना, खूप हे यांना वाटलं ना
हा, माझा कसं आहे माहिती आहे का, बरेला बरा आणि वाईटला वाईट.
एकदम वाईट. मग मग ते म्हणजे तोंड पण नाही बघणार आणि बोलणार पण नाही असं आहे.
हा.
माझं कसं आहे की मी विसरून जाते, ठीक आहे त्यांनी आपल्यासोबत वाईट केलं जाऊ दे, सोड जाऊ दे, पण नाही आता मी पण तसंच वागणार, जसाला तसं वागायला पाहिजे.
असंच वागायचं, ही दुनियाच अशी आहे.
आणि प्रत्येक गोष्टी काहीतरी कारणासाठी होते, आता ते मला समजलेलं आहे आता.
तर होतंय, बरोबर आहे.
कारण मी विचारलं ना असं का झाला,
आता हे झालंय, तुझ्या पायावरती लागलंय, तुला आता समजलं ना याच्यामध्ये तुझ्यासोबत कोण आहे आणि कोण नाही.
कोण आणि कोण नाही, बरोबर आहे,
अरे कोण कुठनाच कोणच नाही येणार आणि आपण दोघा जणांनाच आपल्याला सांभाळायला लागेल जे काय ते. आपल्याला साम्राज्य करायचं आहे उभा स्वतःचा, तर त्याच्यासाठी एकदम स्ट्रॉंग बनायला लागेल आपल्याला.
करायचं आहे. पण किती गोष्टी चांगल्या चाललेल्या ना, सगळ्या गोष्टी आपण करत होतो.
हा, अपडाऊन अपडाऊन लाईफ मध्ये चालतोच.
आता ठीक आहे, तरी पण आम्ही करतो, जरी माझ्या पायाला लागलं तरी गोष्टी करतो, हे दाखवायचं म्हणून बघा आता ऍड्रेस लिहिणार आहे मी, मग जरी काही मला झालंय तरी मी माझं काम नाही थांबवलंय, घरातलं काम थांबलंय ठीक आहे, तरी पण हे करतायत आता दोघे करतो ना आपण.
हा मग अरे तुला सपोर्ट करण्यासारखा तुझा नवरा एवढा भारी इथं बसलाय, तुला काय टेन्शन घ्यायची गरज आहे अजून काय?
हा ना, अजून काय पाहिजे तर मी तेच तर बोलले ना, एवढा आता मला ते गोष्टी फील नाही होत की काय नाही झालं. बघा सगळं घर क्लीन आहे, जेवायला मिळते दोन टाइम, नाश्ता मिळतो भारी भारी टेस्टी टेस्टी, अजून काय पाहिजे मला, बरोबर ना.
मग हा मग
कोणी दिला मला स्वतःच्या हाताचं खाऊन कंटाळा, या निमित्ताने तुम्ही मला टेस्टी टेस्टी जेवण
<laughs>
चला जाऊ दे, आता सोडूया लोकांचा टॉपिक ना.
तर चला आता पटापट ना आम्ही ॲड्रेस टाकून घेतो आणि मग नंतर आपण रेसिपीला करूया सुरुवात, कारण जेवणाचा टाईम होणार आहे. आता वाजलेत संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत.
हो,
सानूला 8 वाजता घेऊन यायचं. एक काम करी, चिकन आणायला जाईल ना तेव्हा सानूला पण घेऊन येईल ना.
तेव्हा तिला घेऊन या. हा,
तर माझं पॅकिंगचं काम सर्व झालेलं आहे. आता स्नेहा इथे ॲड्रेस टाकते. ॲक्च्युली स्नेहाला का सांगितलं माहिती आहे का, आणि स्नेहा पण बोलते का मी करते म्हणून ॲड्रेस टाकते. स्नेहाची रायटिंग एकदम फास्ट आहे आणि माझी एकदम स्लो आहे.
तर माझं फास्ट आहे. हो
तर मी काय करतो आता स्नेहासाठी चाय बनवतो. स्नेहा आपल्यासाठी चाय बनवते. हा,
चालेल.
स्नेहाजवळ थोडा वेळ गेलो फक्त आणि चाय बघा थोडासा वरती आला इथे सांडला. ठीक आहे.
डिलिव्हरीमध्ये किती लागणार यांचे पैसे?
डिलिव्हरीमध्ये 80 रुपये. ठीक आहे.
Thank you.
तर चिकन घेतलेलं आहे. स्नेहा कशी ॲड्रेस टाकते, तर मी विचार केला का चिकन वगैरे जे जे काय बाहेरून घेऊन यायचं आहे ते घेतो. आता सानूला पण घ्यायचे आहे आणि किराणा दुकानामधून खोबरं घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता मी रेसिपी बनवायला सुरुवात करतोय. तर आता चिकन बनवणार आहे. स्नेहा ॲक्च्युली मला बोलवते का मी चिकन बनवते म्हणून, पण तिला मी सांगितलं नको मीच बनवते, कारण तसं सानू पण म्हणाले का माझ्या हातचं खायचं आहे. आणि स्नेहाला सांगितलं, स्नेहा बोलली का ठीक आहे तुम्ही चिकन बनवा, मी राईस बनवते. चिकनसाठी सर्व तयारी केलेली आहे. कुकर ठेवूया. तर आता आपल्याला रेसिपीसाठी जेवढं तेल हवं आहे तेवढं टाकूया आपण. आणि तेल आता गरम झालं आहे, ते अख्खे मसाले टाकतोय. काली मिरी, स्टार फूल, मोठी इलायची, दालचिनीचे तुकडे 2 घेतले छोटे आणि तेजपत्ता. आणि मग त्यानंतर चॉप केलेला आपण कांदा टाकूया, आलं लसूणची पेस्ट. शिजलाय चांगल्या प्रकारे. आता आपण या स्टेजवरती चिकन टाकूया. 150 रुपयाचा घेतलेला आहे आणि मस्तपैकी आता मिक्स करून घेऊया. मी तुम्हाला लास्टवाले पण व्हिडिओमध्ये सांगितलं, मला जरासं मिक्स करायला जमत नाही, पण कसा बसा करतो.
करणार तेव्हा शिकणार. तर एकदम चांगल्या प्रकारे मिक्स केलेलं आहे आपण. आता 2 मिनिटं आपण असंच ठेवूया, म्हणजे याच्याने काय होणार, चिकन ना थोडंसं सॉफ्ट होईल. तर आता 2 मिनिटं झालेले आहेत मस्तपैकी. आणि या स्टेजवरती आता आपले मसाले टाकूया. थोडीशी हळद टाकतोय. मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला 1.5 चम्मच पेक्षा थोडासा नॉर्मल कमी, हलका फुलका. आणि अजूनपर्यंत तुम्ही हा मसाला आमचा ऑर्डर नसणार केला ना, तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून आमचा हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करून तुम्ही आम्हाला सपोर्ट करू शकताय. तर नक्की ऑर्डर करा. आणि मग त्यानंतर हा वाटण ना मला स्नेहाने बनवून दिलेला आहे. हा या वाटणमध्ये ना भाजलेला खोबरा घेतला आहे आणि भाजलेला कांदा घेतलेला आहे. थोडासा पाणी घेते याच्यामध्ये, वेस्ट नाही गेला पाहिजे आपलं वाटण. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया. मीठ आपण एवढंच टाकूया, थोडासा अजून टाकतोय, कमी पडला तर नंतर आपण ॲड करू शकतो. तर सर्व मसाले मीठ वगैरे टाकलेलं आहे. आता मस्तपैकी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आपण. तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे मी, मला जरासा हा प्रॉब्लेम आहे का मिक्स नाही करता येत, तरी पण कसा बसा करतो. चांगल्या प्रकारे मिक्स केलेलं आहे बघा. आता या रेसिपीमध्ये आपण 1 ग्लास पाणी ॲड करतोय आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. जे काही बनवतोय प्रेमाने बनवतोय, देवा सानूला आणि स्नेहाला आवडला पाहिजे असं करा. लेग पीस बघा कसं आहे, सानूचा आणि स्नेहाचा ऑल टाईम फेवरेट. याच्यामध्ये या रेसिपीमध्ये बटाटा पण तुम्ही ॲड करू शकता जर तुम्हाला खायचं असेल तर. तर आता चांगल्या प्रकारे आपण मिक्स केलेलं आहे. आता आपण या स्टेजवरती कुकरला झाकण लावूया. ओके, 3 ते 4 सिटीमध्ये चिकन रेडी होणार. फायनली चिकन झालेलं आहे. आता आपण झाकण काढूया. हा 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 हा, दिसतंय की नाही माहिती? हा दिसते दिसते. हे बघा कलर बघा किती अप्रतिम आलाय. आपल्या मसाल्याचा जादू बघा.
चला एक पीस काढूया पहिले.
तुझ्यासाठी पण लेग पीस आणले 2 मिनिट.
तुम्ही घ्या ना एक.
मला नको, तू घे.
सानूचं किती बिग वाला आणलंय बघ पप्पाने.
हा?
आता पप्पाचं चिकन कसं झालं तू टेस्ट करून सांगणार आज ना. पहिल्यांदा पप्पांच्या हाताचं चिकन खाणार आहे.
फायनली आता आम्ही जेवण घेतलेलं आहे. सानू कसं झालंय?
एकच नंबर ना,
आवडला ना तुला? इच्छा होती ना खायची?
मस्त.
तर या सर्वांनी जेवायला. डावरे तशी कसं काय जेवण असं पकडते, चल मग.
<laughs>
तर या सर्वांनी जेवायला मस्तपैकी चिकन बनवलेलं आहे.
मस्त झालं ना नु? बघा एवढं रेस्टॉरंटमध्ये पण जर तुम्ही बाहेरून आणलं असं असं टेस्ट मिळालाच आपल्याला नसता.
नसता छान झालंय.
मस्त.
एक टाइम असा होता का स्नेहा जेवण बनवायची आणि त्याचा फीडबॅक मी द्यायचो, पण आता असं झालंय का मी जेवण बनवते, सानू आणि 2 दिवसापासून सानू आणि स्नेहा फीडबॅक देते.
ते माझं एकदम हो 2 दिवसापासून. बरोबर छान झालं ना एकदम असा ऑथेंटिक टेस्ट आला आगरी सारखा.
आवडला ना पण तुला सानू, तुला पण आवडला ना?
मस्त.
तर हे बघा, हे कोलंबी पापड आहेत, खा ना कोलंबी. मी आमच्याकडनं ऑर्डर नसणार ना केले कोलंबी पापड, तर कोलंबी पापड सुद्धा ऑर्डर करा. तर आता आमचा जेवण वगैरे झालेलं आहे आणि मी आता भांडी घासतोय. स्नेहाचा पाय भरपूर दुखतोय, आता तोपर्यंत आपल्याला करायलाच लागेल ना, शेवटी तिचा सहारा मी आहे, माझा सहारा माझी स्नेहा आहे. कारण ॲक्च्युली ना मला आता ना सकाळी मार्केटला जायचं आहे. मार्केटला कुठल्या पोयनाडच्या मार्केटला, तर तिकडे जाणार सकाळी आणि मला बोंबील पण घ्यायचं आहे. तर आता मी पटापट भांडी घासून घेतो आणि मला सकाळी लवकर 4 वाजता उठून जायचं आहे, म्हणून लवकर झोपतो आता मी. तर आजचा ना दुसरा दिवस आहे आणि आज आहे सोमवार. तर मस्तपैकी पूजा वगैरे झालेली आहे आणि सकाळी 4 वाजता उठून गेलो होतो पोयनाड सुक्या मच्छी मार्केटमध्ये गेलो होतो. तर ॲक्च्युली बोंबील घ्यायचं होतं, तर बोंबील वगैरे घेऊन आलो आहे आणि आता मस्तपैकी आम्ही रेडी झालो. आणि आज आमचा उपवास आहे, तर इथे फ्रुट्स खातोय, ॲपल कट केलेलं आहे, चिकू आहे, फ्रुट्स खातो. आमचा उपवास आहे आणि आता हे फ्रुट्स खाऊन झाल्यावरती आम्ही जाणार आहोत डॉक्टरकडे, कारण डॉक्टरने आपल्याला 2 ते 3 दिवसामध्ये बोलवलं होता.
बोलवलेला कारण अजून पण रिलीफ नाही आहे, दुखते थांबून थांबून आणि स्वेलिंग पण थोडी कमी नाही.
हां
बघू आता डॉक्टर काय सांगतात, नाही तर मग आपण दुसऱ्या डॉक्टरकडे जाऊया जर नाही हे केलं तरी.
हां चालेल. तर आता ना आम्ही डॉक्टरकडनं जाऊन आलो, तर डॉक्टरने औषधं दिलेत आणि आपल्याला ना स्नेहाचं जो अंगठ्यावरती मार बसलाय ना, तर त्याचा ना एक्सरा करायला सांगितलंय.
हो.
तर त्यांना म्हणजे असं वाटतंय कारण भरपूर काला पडलाय आणि हिरवा हिरवा पण दिसतंय, तर त्यांना असं वाटतंय का कुठे काय हा सूज पण नाही गेली.
आणि सूज पण गेली नाही आतमधून, तर लागलं नाही, फ्रॅक्चर वगैरे काही झालं नाही का ते चेक करायचं आहे.
ते चालायला पण त्रास होते स्नेहाला.
डॉक्टरने सांगितलं चालल्यामुळे ते जास्त अजून पण भरा नाही झाला ना, चालते पण ना मी थोडा थोडा.
हा आता आम्ही इकडे चाललो, लोटसमध्ये सांगितलंय ना.
हो.
तर आता ना आम्ही डॉक्टरच्याकडे, म्हणजे जसं आपण एक्सरे काढले ना, डॉक्टरकडे गेलो, मग डॉक्टरकडनं आता घरी आलो. फ्रॅक्चर झालंय ना.
हो, फ्रॅक्चर झालाय. तर आता डॉक्टरनी सांगितलं किती 21 दिवस पूर्ण रेस्ट घ्यायचा आहे, म्हणजे जर जास्त हालचाल केली तर ते वाढू शकते, म्हणून आता भरपूर रेस्ट करायला लागेल मला.
आता फक्त आराम जरा.
टेन्शन आलंय भरपूर. आणि गोळ्या बघा किती सारे दिलेत.
आता पप्पा जेवण बनवणार.
हा बनवेन ना, मग का नाही बनवणार. शेवटी किती काय झालं तरी नवरा बायकोच असतं, दुसरा कोण नसतं कोणतं ना.
पण वाटते ना आता हे इतके दिवस कसं काय होणार ग, मला काही समजत नाही.
करेन ना, त्याच्यात तरी काय झालं
पण बघू आता महाकाल बाबांवरती सगळं सोडूया, होईल जे होईल ते.
आहे. देने वाला भी वही है और लेने वाला भी वही है.
हा, ते तर आहे.
जे काय होतंय ते चांगल्यासाठी होतंय. आणि आता स्नेहाला 21 दिवस रेस्ट करायला सांगितले आणि आठवड्यामध्ये एकदा चेकअपला बोलवलंय.
आता नेक्स्ट मंडेला जायचं आहे, म्हणजे जे ते बोलते प्लास्टर जर दुसऱ्या डॉक्टरकडे कुठे गेले ना की पुन्हा प्लास्टर करून देणार ते, त्याच्या पेक्षा मी असं करून देते की तुम्हाला थोडासा येणे वाटणार आणि एक एक आठवड्यातून आपण हे करूया, फॉलोअप करणार.
फास्टर केअर. हा, पण जास्त हालचाल नाही करायला सांगितली.
तर आता नेक्स्ट मंडेला बघूया.
समज जरा टॉयलेट बाथरूमला तू जाऊ शकतेस आणि ते पण
हो, तेवढंच आंघोळ आणि टॉयलेट बाथरूमसाठी.
आणि झोपेचा.
क्लीन करायला फक्त साईडून सांगितलेलं आहे ना,
हा,
आणि झोपेचा.
बस. आणि रात्री झोपता वेळी असं म्हणजे 2 उश्या ठेवायला सांगितलेलं आहे.
बघू आता. उशी वगैरे ठेवायचे. हो हो.
पण बाकीची जी प्रोसेस आहे ना त्याला 21 दिवस आपल्याला करायचे म्हणून सांगितलेलं आहे.
बघा माणसांसोबत हे गोष्टी आहेत.
तर
आता मी फील करते की जेव्हा आपण आता कंटिन्यू बघा मी भरपूर काम करते, तुम्हाला माहिती आहे आपण खूप काम करतोय, मसाल्याची ऑर्डर घेतो, कोळंबी पापडची ऑर्डर घेतोय, त्याच्यात कुठेतरी आपण आयफोन घेतला, हे मला पण नंतर फील झालं जेव्हा मी कमेंट्स वगैरे बघते ना, मला पण आता फील होतं की गोष्टी असतात जे नजर बिजर बोलतो ना आपण, आम्ही तर मानतोच त्या गोष्टींना, पण आता अचानक घडला आणि खरंच गोष्टी ना नजर कोणची तरी वाईट लागलेली आहे, त्यासाठी पण आता आपण बघूया महाकाल बाबांचा बुलावा येईल तेव्हा जाऊया, सगळ्या गोष्टी ठीक होईल.
हा. मानतो आम्ही, असं नाही का नाही म्हणत. सर्वात पहिले स्नेहाचा पाय क्लिअर झाला ना का सर्वात पहिले स्नेहाला महाकाल बाबांच्या इथे घेऊन जाईन.
हा
तिकडनं आम्ही मस्तपैकी दर्शन विर्शन करणार, मग नंतर घरी येणार.
हो, असं पण आहे.
पण 100% कोणची तरी नजर लागली हे खरं आहे.
महाकालमध्ये पॉझिटिव्ह वाटत.
आपल्या ना आपल्या युट्यूब फॅमिलीमधून किती जणांनी आतापर्यंत फोन केला.
आज कॉल पण केलेला मला ताई, डॉक्टर ताई आहे, ताई मला समजवला आणि बोलून नजर वगैरे पण काढा.
आज पण एक ताईनी कॉल केला, ती डॉक्टर होती ना.
ते डॉक्टर असून सुद्धा बोलत होते की जास्त वाटत नाही होईल, पण आता ते व्हिडिओ बघतील तर त्यांना पण वाटेल की अरे बापरे आता 21 दिवस आराम स्नेहाला.
हा हा.
आराम म्हणजे टेन्शन आहे बघा, आराम म्हणजे आराम नसते, डोक्यात कितीतरी गोष्टी आहेत.
आमचं कसं आहे माहितीये का आता मेन म्हणजे, आणि पुन्हा आमचा बिझनेस पण आहे, सीझन आहे, मसाल्याचा सीझन आहे.
सीझन आहे मसाल्याचा, मेन सीझन हाच आहे. आता आपल्याला मसाले बॅक टू बॅक बनवायचे, तर आता सगळ्या गोष्टी बसून मी करू शकते. बघूया आता गोष्टी करायला तर आपल्याला करायला लागतीलच. आता जे काय होईल ते नंतर बघूया आपण, बरोबर ना?
जे काही होईल ते चांगलंच होईल, त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही.
चांगलं होईल. <laughs> हा
आणि राहिला आता मसाला पण आपल्याला रेडी करायचा आहे ना बुधवारी.
हो, ते पण आता तेच चालू आहे. तर मी हे बोलतात मी करेल सर्व गोष्टी, पण मला असं वाटत बसून करू शकते.
बुधवारी मसाला तयार करायचा आहे नवीन. पण डॉक्टरनी सांगितलं ना की तू असं बसून हे करू शकते असं बोललं.
हा, मी बसून करणारच, ते तर आहे.
फक्त काय हे जे म्हणजे साईडला जे स्नेहाच्या पायावरती जे पट्टी लावली खाली, सपोर्ट दिलाय, ते फक्त हालचाल नाही झाली पाहिजे फक्त त्याची, बस एवढंच.
सपोर्ट दिलाय. हा, हालचाल नाही. हो हो, तेवढंच.
बाकी त्यांनी सांगितलं का तू म्हणजे असं बसून पण जास्त पण हालचाल नको करू असं पण बोललेलं आहे.
बसून करू शकतो.
तर चला मित्रांनो, मग आता हा ब्लॉग आपण एंड करूया आजच्या ब्लॉगमध्ये.
बघा, आपल्याला सजेस्ट केलेलं आहे आईस पॅक बद्दल, तर आपण ते पण दुपारी मागून मी ठेवलेलं की संध्याकाळपासून स्टार्ट करणार, पण आता डॉक्टरला याचा काहीच उपयोग नाहीये.
हा, उपयोग नाही, कारण ज्या गोळ्या दिल्यात ना त्या गोळ्याने बोलते 3 दिवसामध्ये पूर्ण स्वेलिंग जाणार त्याची.
तरी स्वेलिंग वगैरे कमी होईल, पण जे फ्रॅक्चर झालेलं आहे ते कमीत कमी 21 दिवसात होईल बरं असं बोलतो. तरी बघू आपण, होप करूया की लवकरात लवकर रिकवर झाला पाहिजे. कमीत कमी 10 दिवसात मला वाटतं झाला पाहिजे.
होईल होईल,
एक 21 दिवस म्हणजे भरपूर होत की एक आठवड्यात होईल.
मला तर वाटतंय एक आठवड्यामध्येच होईल सर्व.
ठीक आहे, बघू.
तर आता फक्त माझ्या स्नेहासाठी आता ती पटकन रिकवर होते म्हणून तुम्ही पण सर्वही देवाजवळ प्रार्थना करा.